श्री स्वामी समर्थ. मागच्या 2-3 दिवसांपासून प्रामुख्याने एकच प्रश्न अनेक लोकांकडून विचारण्यात येत आहे. तो प्रश्न कोणता आहे? तर लोक विचारत आहेत, गुरुजी, दरवर्षी आपण घटस्थापनेच्या वेळी घटाच्या शेजारी जे धान्य घालतो, यावर्षी ते धान्य व्यवस्थित उगवलं नाही, त्यामुळे याचे संकेत काय आहेत? काही लोक असं म्हणत आहेत देवीचा कोप झालेला आहे, काही लोक म्हणत आहेत त्या घरामध्ये वृद्धी होत नाही, काही लोक म्हणत आहेत आपल्यावर देवी नाराज झालेली आहे. परंतु खऱ्या अर्थाने सांगू इच्छितो आहे, असं काहीही नसतं, कारण ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. बऱ्याच वेळेला असं होऊ शकतं, मातीमध्ये बदल होतो, आपण जे धान्य घालतो त्या धान्यामध्ये पाणी घालताना ते पाणी कमी होतं, कधी जास्त होतं, किंवा आपण बऱ्याच वेळेला पाणी घालायला विसरतो, त्यामुळे असं होऊ शकतं. खऱ्या अर्थाने देवी भगवती आपली आई आहे, जगज्जननी आहे, तिच्यासाठी सर्वच भक्त लेकरं सारखेच आहेत. एखाद्याच्या घरी जास्त धान्य उगवलं म्हणजे देवी त्याच्यावर जास्त कृपा करते, किंवा एखाद्याच्या घरी धान्य कमी उगवलं तर त्याच्यावर देवी कृपा करत नाही. खऱ्या अर्थाने असं नाही. फक्त देवी काय पाहते तर तिच्या भक्तांच्या मनामध्ये भाव कोणता आहे. आपल्या मनामध्ये शुद्ध भाव असेल, देवीच्या प्रती प्रेम असेल तर नक्कीच देवी आपल्यावर कृपा करते. तिचा आपल्यावर कोप वगैरे असं काहीही होत नसतं, कारण अर्थातच ती आपली आई आहे आणि आई आपल्या लेकरांवर कधीच नाराज होत नाही. त्यामुळे मनामध्ये कोणत्याही प्रकारची अशी भावना न ठेवता देवीची अगदी मनोभावाने, शुद्ध भावाने, प्रेमभावाने सेवा करावी. श्री स्वामी समर्थ.